रंगभूमीपासून रुपेरी पडद्यापर्यंतचा प्रवास सोपा नसतो. इथं स्वप्न विणणारे अनेक असतात, पण ती सत्यात उतरवणारे काहीच. चंदेरी दुनियेचं आकर्षण प्रत्येकाला असतं. ग्लॅमर, प्रसिद्धी, स्टारडम. पण या जगतातलं वास्तव्य तितकं सोपं नाही. बाहेरून चमचमणारी ही इंडस्ट्री आतून काहींना भयाण वाटते. मोठमोठ्या फिल्मी पोस्टर्सनी रंगलेली आरामनगर सारखी ठिकाणं अनेक नवोदितांसाठी संधीचं दार उघडतात, पण त्याच दरवाजामागे काही भयावह सत्यही लपलेली असतात. चित्रपटसृष्टीत स्थान मिळवण्यासाठी मेहनत, टॅलेंट आणि योग्य संधीची गरज असते, पण काही ठिकाणी त्याहून वेगळ्या गोष्टींची मागणी केली जाते. अनेक कलाकारांनी इंडस्ट्रीतील संघर्ष कथन केले आहेत, पण त्यातला सर्वात काळा पैलू म्हणजे कास्टिंग काउच. नुकतीच मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी आपला कटू अनुभव सांगितला आणि पुन्हा एकदा या विषयावर चर्चा रंगली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. सुरेखा कुडची यांनी आपल्या करिअरच्या सुरुवातीला घेतलेल्या एका धक्कादायक अनुभवाविषयी सांगितलं. तेव्हा त्या एक नवोदित अभिनेत्री होत्या आणि योग्य संधीच्या शोधात होत्या. एका कास्टिंग एजंटने त्यांना मुख्य भूमिकेचं आमिष दाखवलं. त्या आनंदाने त्या ऑफिसमध्ये पोहोचल्या. तिथं हॉरर सिनेमांची पोस्टर्स पाहूनही त्यांना काहीच संशय आला नाही, कारण त्या पोस्टरवरील काही चेहरे ओळखीचे होते. त्यामुळे त्या तिथं बसल्या आणि त्यांच्या संधीविषयी चर्चा सुरू झाली. पण मग अचानकच तो माणूस म्हणाला, आम्ही तुला मुख्य भूमिका देणार, पण त्या बदल्यात तू आम्हाला काय देशील? सुरेखा यांना वाटलं यात पैसे द्यायचे असतील. त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांच्याकडे पैसे नाही, पण त्या फुकटमध्ये काम करायला तयार आहेत. पण समोरच्या व्यक्तीला वेगळाच अर्थ अभिप्रेत होता. तो सरळ सरळ म्हणाला, तू एका रात्रीचे किती पैसे घेतेस? हा प्रश्न ऐकूनही सुरेखा यांना सुरुवातीला काहीच उमगलं नाही. त्यांनी सहज उत्तर दिलं, तुम्ही जितके द्याल तितके मी घेईन. पण पुढच्या क्षणी जेव्हा त्या माणसानं सविस्तर स्पष्ट केलं, तेव्हा त्यांना कळलं की हा विषय पैशांचा नव्हता, तर शरीर सुखाचा सौदा करण्याचा होता. त्या क्षणी त्यांना जबरदस्त धक्का बसला. समोर टेबलावर ठेवलेला त्यांचा फोटो अल्बम त्यांनी पटकन उचलला आणि तिथून पळ काढला. बाहेर येताच त्यांना अश्रू अनावर झाले. त्या भयानक अनुभवाने त्यांचं मन सुन्न झालं. त्या दिवशी त्यांना इंडस्ट्रीचं एक काळं वास्तव समजलं. सुरेखा कुडची यांचा हा अनुभव कुठल्याही नवोदित कलाकारासाठी धडा ठरू शकतो. इंडस्ट्रीमध्ये टॅलेंट आणि मेहनतीला स्थान आहे, पण काही ठिकाणी शॉर्टकटच्या नावाखाली अशा विकृत मागण्या केल्या जातात. अनेक अभिनेत्री अशा अनुभवांना सामोरं जातात. काही याला बळी पडतात, तर काही जिद्दीने उभ्या राहतात. आज सुरेखा कुडची यांची गणना मराठी इंडस्ट्रीतील नावाजलेल्या अभिनेत्रींमध्ये होते. त्या ठामपणे सांगतात की आता कुणी त्यांच्यासमोर अशा मागण्या करण्याची हिंमत करणार नाही. पण ज्या मुली नव्याने इंडस्ट्रीमध्ये येत आहेत त्यांच्यासाठी हा विषय खूप महत्वाचा आहे. सिनेसृष्टीत काम करायचं असेल तर फक्त टॅलेंट नाही तर शहाणपण आणि जागरूकताही तितकीच महत्वाची आहे. कोणत्याही ऑफरच्या मागे न धावता योग्य माहिती घेणं, इंडस्ट्रीतील योग्य लोकांशी संपर्क साधणं आणि स्वतःच्या सुरक्षिततेकडे लक्ष देणं हे अत्यावश्यक आहे. ग्लॅमरच्या जगात झगमगाट असतो, पण त्याच वेळी सावधगिरीही असायला हवी. सुरेखा कुडची यांचा अनुभव हा फक्त त्यांचा संघर्ष नाही तर एक धडा आहे. स्वप्न पहा, ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करा, पण कुठलाही शॉर्टकट स्वीकारू नका. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.